हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की दिवसभरामध्ये मी आज किती काम केलं आणि किती ब्लाऊज शिवले किंवा काय काम मी आज ठरवलेलं आणि ते काम माझ्याकडून झालं आहे का, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार. एकंदरीतच काय की कामाचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि नियोजन केल्याप्रमाणे काम होतं की नाही हेही आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. तर आता बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे माझं स्टिचिंगचं काम चालू झालं आहे. घरातली माझी सगळी कामे उरकून घेतलेली आहेत. आता जवळजवळ वाजलेले आहेत 11:30 आणि घरातली कामे उरकता उरकता 11:30 ते 11 वाजतातच रोजचे. तर घरातली सगळी कामे करून झालेली आहेत आणि रात्री मी ब्लाऊज कटिंग करून ठेवले होते. कारण काय झालेलं, बरेच दिवस माझे वर्कशॉप चालू होते आणि त्या वर्कशॉपच्या ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढा वेळ मला स्टिचिंगसाठी देता येत नव्हता. कपडे तर भरपूर येत होते, पण शिवण्यासाठी वेळ पुरेसा पडत नव्हता. त्यातल्या त्यात वेळ काढून मी 1-2 ब्लाऊज दिवसाचे शिवत होती. पण बरेचसे कपडे न शिवल्यामुळे किंवा वेळ न मिळाल्यामुळे बरेचसं काम रखडले होतं आणि आता वर्कशॉप बंद झालेलं आहे. वर्कशॉपचं पूर्ण बॅच झालेली आहे माझी आणि मग मला आता सुट्ट्या आहेत. दुसरी बॅच तयार होईपर्यंत तरी सुट्ट्या आहेत. तर म्हटलं या सुट्ट्यांमध्ये आता जे काम आपलं रखडलेलं आहे स्टिचिंगचं ते काम सगळं पूर्ण करूया. तर यासाठी जे काही ब्लाऊज होते कटिंगचे ते मी रात्री कटिंग करून ठेवले होते. तर जवळजवळ अस्तरचे 2 ब्लाऊज आणि 3 साधे ब्लाऊज या पद्धतीने मी अशी कटिंग रात्रीच करून ठेवली होती आणि त्यामधलाच एक ब्लाऊज हा आता स्टिच करायला घेतला आहे. तर हा जो ब्लाऊज मी स्टिच करायला घेतलेला आहे तो आहे प्रिन्स कटचा आणि अस्तरचा ब्लाऊज आहे. आणि हा ब्लाऊज 2 ब्लाऊज आहेत ह्याच कस्टमरचे आणि 2 साड्याही आहेत फॉल बिडिंगच्या. तर तिला एवढी काही घाई नव्हती, त्यामुळे मी तिला आधीच सांगितलं होतं का मला बराचसा वेळ मिळत नाही, जर तुला घाई असेल तर तू दुसरीकडे टाकू शकते. पण ती बोलली की ताई मला दुसरं कोणी इथे माहिती नाही, तुम्ही जवळ आहात म्हणून मी तुमच्याकडेच येते. आणि तिचे बरेचसे ब्लाऊज मी शिवलेले आहेत आणि इथेच आमच्या सोसायटीमध्ये राहते, त्यामुळे तिला म्हटलं का ठीक आहे, मला जसं होईल त्या पद्धतीने मी तुला शिवून देईल. तर आता जवळजवळ 8 ते 10 दिवस झालेले आहेत, ती ब्लाऊज टाकून गेलेली आहे. तर म्हटलं का अजून किती दिवस नाही का एखाद्या कस्टमरला रखडायचं, जर जो आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येतोय, तर म्हटलं का चला आज हेच ब्लाऊज स्टिच करून घेऊया. तर तिचे हे 2 ब्लाऊज आहेत त्यापैकी हा एक आहे, तो मी स्टिच करायला घेतला आहे. साधी सिंपल ब्लाऊज आहे, प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. बॅक नेकला कुठलाही गळा चालेल असं तिने सांगितलं आहे, फक्त त्या गळ्याला लेस वगैरे नको. तर म्हटलं ठीक आहे चला, 2 तासामध्ये आपले ब्लाऊज हे शिवून होतील, 2 ते 2.5 तासामध्ये.
तर म्हटलं हेच ब्लाऊज शिवून घेऊया. तर तिचा ब्लाऊज मी शिवायला घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज तर माझा होत आलेला आहे. यानंतर बघूया अजून किती ब्लाऊज शिवून होतात, मी तुम्हाला ते शेअर करणारच आहे. आणि तसेच तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तर व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. कमेंट केल्यामुळे काय होतं, आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्याचा हुरूप येतो. कोणकोणत्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील तेही मला त्या माध्यमातून कळेल. तर नक्कीच कमेंट करत जा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते आणि खूप छान छान कमेंट तुम्ही करता.
तर.
तसेच अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आणि ती म्हणजे की जर तुम्हाला कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. हा नंबर मी स्क्रीनवरही देत आहे. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करू शकता, कॉल लागणार नाही. तर मेसेज करून तुम्ही तुम्हाला हवेत ते पेपर पॅटर्न ऑर्डर करू शकता. तर माझ्याकडे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न तुम्हाला मिळतील. वन टक्सपासून अगदी कटोरी, फुल कटोरी, हाफ कटोरी, 4 tucks, princess cut, boat neck आणि डिझाईनचे गळेही तुम्हाला मिळून जातील. आणि बाहीचेही विविध प्रकार जर तुम्हाला पाहिजे असतील तेही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही नक्कीच मेसेज करा आणि पेपर पॅटर्न घेऊन तुम्ही सुंदर असे ब्लाऊज शिवू शकता. तर आता हा ब्लाऊज तर माझा होत आलेला आहे. या ब्लाऊजनंतर अजून एक मी 3 ब्लाऊज कट करून ठेवले होते. ते 2x2चे पीस होते, तर त्यातले मी 2 ब्लाऊज शिवले आणि त्यातल्या त्यात वेळ काढून एक फ्रॉकही तयार केलं. तर आज दिवसभरात बघा एक साधा ब्लाऊज 2 साधे ब्लाऊज शिवले, एक अस्तरचा ब्लाऊज शिवला आणि एक छोटंसं 2 वर्षाच्या मुलीचं एक सुंदर असं फ्रॉक तयार केलं. हे फ्रॉक मी माझ्या भाचीसाठी तयार केलेलं आहे. तर ते कसं झालं आहे नक्कीच सांगा, तेही मी तुम्हाला दाखवते. आणि अजून बरेचसे कपडे जे आहेत जे मला स्टिच करायचे आहेत त्यामध्ये बऱ्याचशा साड्या आलेल्या आहेत आणि त्यावरचेही ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. साड्यांना फॉल बीडिंग करायचे आहेत. तर ह्या ज्या साड्या आहेत त्यातले बरेचसे फॉल मला आणायचे आहेत आणि अस्तरही आणायचे आहेत. तर त्यांचं कटिंग वगैरे मी काढून ठेवलेलं आहे. तर हा जो ब्लॅक कलरचा कपडा, ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे हा एक मी तयार केला आणि अजून एक याबरोबरच ग्रे कलरचा एक ब्लाऊज होता, तो हुकलूक लावण्यासाठी मी दिलेला आहे. तर असे 2 साधे ब्लाऊज आणि एक अस्तरचा ब्लाऊज म्हणजे 3 ब्लाऊज मी आज स्टिच केले. आणि हे सगळे कपडे जे आहेत ते सगळे कपडे फॉल बीडिंग, ब्लाऊज विथ अल्टरचेही बरेचसे ड्रेस आहेत. अल्टरचेही ड्रेस मला करायचे आहेत. तर असं सगळं काम हे दिवसभराचं चाललेलं आहे. आणि ही सुंदरशी फ्रॉक मी त्यातल्या त्यात तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी फ्रॉक तयार झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.